आणि आ हा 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 हा, एक नंबर. पाहू शकता तुम्ही, मस्त मच्छी भेटली आहे. नाना याचा तजुर्बा कामाला आलेला आहे. मस्तपैकी मोठा कॅटफिश काढलाय अमरने, एक number.
Hello guys, welcome to my channel Vicky Finance. आणि इथे पहा, हा मासा बोलण्याचा काही प्रयत्न करतोय. तो बोलतोय मी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, मी तुम्हाला खाईन, आज तुम्ही मला खा.
पाहू शकता मस्त लोकेशन आहे, एकदम निवांत थंडगार वारा. नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहोत निसर्गाच्या सानिध्यात मस्तपैकी मासेमारी करायला. तर मासे पकडल्यानंतर आपण ते मासे ओढ्याच्या किनारी निवांत तिथेच शिजवणार आहोत व तिथेच आपलं जेवण असणार आहे. व्हिडिओमध्ये फार धमाल येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा. आणि मंडळी, नेहमीप्रमाणे लेट तेजस भिवंदे.
8चा टायमिंग दिला होता.
8चा टायमिंग दिलाय, 9:30 वाजलेत. बाबू येतं काय मासे पकडूक?
नाही नाही, पाठवत नाही.
पाठवत नाही ते का? पळतं कशा थांब,
अरे घरी चाललंय, बैठकीसून येले आता.
का पाठवत नाहीत? आम्ही काय लावखंडीर नाही जायचं वज्रावर.
मग काय आता? आता मम्मी पण नाही घरी.
अच्छा ठीक आहे ठीक आहे. आणि आपण पोहोचलो आहे ओढ्यामध्ये. आमचा उन्हाळा असल्यामुळे थोडं पाणी कमी आहे. आणि आजचं आपलं स्क्वॉड आहे आर्मी मॅन अमर मयेकर आणि नाना तेजस भिवंदे, एक्सपर्ट मासे पकडण्यात. दरवेळी तो भरपूर असे मासे पकडतो. ह्यावेळी पाहूया त्याच्या अनुभवाने तो किती मच्छी पकडतो. इकडे बघ जरा, हाय बी कर काहीतरी.
नमस्कार मंडळी.
आणि आपल्यासोबत आहेत अक्षय कशेळकर आणि ज्येष्ठ नेते संजय कांबळी.
संजय प्रभाकर कांबळी.
तर काय सांगू शकता तुम्ही आमच्या व्ह्युअरला, काय सांगू इच्छिता?
बघा, मी मासेमारी जर तुम्ही मुंबईचे असाल अथवा कुठूनही हा व्हिडिओ पाहत असाल तर खुद्द मासेमारी करायला येणं नदीवर हे खूपच कठीण आहे, कारण दगड काटे याच्या झुडपातनं वगैरे यावं लागतं इथे.
हा हा,
ते सोपं नाही आहे.
अच्छा
तुम्हाला असं वाटतं की यूट्यूबवर व्हिडिओ टाकला जातो, पण ते खूपच कठीण काम आहे. कारण मी स्वतः यूट्यूबर आहे, मी स्वतः इथे यूट्यूब व्हिडिओ बनवण्यासाठी येतो. मला कधी कधी असं वाटतं की आपल्या जीवाला धोका पण असू शकतो, कारण आपण नदीकाठी जातो आहोत.
अच्छा अच्छा.
<laughs> कोण वाघ, डुक्कर, अच्छा असू शकतात.
वाघ वगैरे, वाघ येतात, वाघ येतात.
म्हणजे इथे यायला वाघाचं काळीच पाहिजे तर.
हो, वाघाचं काळीज पण पाहिजे आणि वाघासारखं डोकं पण पाहिजे, कारण कधी कुठूनही हल्ला होऊ शकतो.
आणि अच्छा अच्छा, हे ज्याने आम्ही मासे पकडतोय ते आहे कांडाळ बोलतो आम्ही त्याला. तर ते कांडाळ टाकतोय ते आर्मी मॅन. काय आहे पाण्याचा तळ? अच्छा, तुम्हाला वाटतं की यूट्यूब व्हिडिओ बनवणे सोपं असतं, मेहनत पाहू शकता तुम्ही यूट्यूब व्हिडिओ बनवताना.
हो, खूपच मेहनत आहे युट्यूब व्हिडिओ बनवताना.
हे एक जगप्रसिद्ध यूट्यूबर आहेत आणि पाण्यामध्ये उतरून ते व्हिडिओ बनवत आहेत आणि सांगतायत आपल्याला की किती कठीण काम आहे यूट्यूब व्हिडिओ बनवणे. आणि आहे पहिलीच कांडाळी आणि त्याच्यामध्ये लागलेली आहे कॅटफिश. कॅटफिश लागलेली आहे.
पकड वर असा हे पकड.
मळी पण होतो ना रे? हा, आणि दोन मासे आम्ही पिशवीमध्ये टाकले आणि कॅटफिश थोडी काढणे कठीण असतं म्हणून आता तजुर्बेदार तेजसजी, तजुर्बेदार इन्सान आपल्याला आता ते काढून दाखवणार आहे. कॅटफिश, शिंगटी.
5 इंचाच्या वरती आहे. ओके. आणि हे याला कांड म्हणतात, जे मी
काय कांड? कांड
कांडच बोलतात ना, कांडाळ बोलतात त्याला.
कांडाळ कांड. आणि अजून एक कॅटफिश भेटलेला आहे आम्हाला. काय शेंगटी आहे ना? मळी आहे, मळी, मळी मासा.
मळी
हा, घुसवा मोबाईल, घुसवा पुरा आतमध्ये.
दाखवतो तुम्हाला जवळ.
आणि पाहू शकता कसा व्हिडिओ एकदम माशाच्या डोळ्यात घुसून व्हिडिओ करतायत ते. आणि या कोंडीमध्ये आम्ही टाकले कांडाळी. आणि इथे आम्ही 5-6 मच्छी पकडले, 5-6 मासे पकडले. अजून एक भेटलाय बहुतेक. आणि नानाने शेंगटी काढून इथे फेकली आहे तो आहे. हा, आणि पाहू शकता कॅटफिश इथे पण कांडाळ लावतोय. पाहू शकता एकदम नितळ स्वच्छ पाणी दिसतंय.
त्या दगडाच्या इकडे खबर रे, खाली तळाबरोबर लागून.
आंघोळ करायला पण मजा येईल इथे.
नाही नाही, इकडे इकडे ह्या लागली ना, लागली ना तळाबरोबर.
एकदम मस्तपैकी जाऊन फक्त पाण्यात बसायचं गरमीमधून. मस्तपैकी मोठा कॅटफिश काढलाय अमरने, एक नंबर. बाकीचे मासे आम्ही काढून घेतले, पण ही मोठी शेंगटी लागली आहे एक, ती जरा गुरपटली आहे, ती तेजस भिवंदेच काढू शकतो, एक्सपिरियन्स नाही त्याच्या.
पाहू शकता, ही मोठी शेंगटी लागली आहे कांद्याला.
पाहू शकता मोठा कॅटफिश, शेंगटी मासा. म्हणजे ही सोडवण्याची पण एक टेक्निक असते, नाहीतर गुरपटून जाते, संयम लागतो त्याला. आमच्याकडे दोन एक्सपर्ट आहेत, नाना आणि बॉम्बे. बॉम्बे काय आला नाही आज. आणि पार शेंगटीमध्ये घुसून व्हिडिओ करतायत. अरे शाल लागत, शाल मारत
लागून दे ना, लागून दे ना बाई.
बिंदास पकडली आहे त्यांनी. त्यांना माहित नाही की तिला शाल पण असते.
हे पहा, I love you baby, I love you baby.
हा
janglatil masemari
vhalatil masemari.
ही आहे, वाळातली मासेमारी आहे. आम्ही आहे, ही शेंकी आहे.
हा हा हा, काय सुंदर पाहू शकता, चारी बाजूने दगड, मस्त जागा आहे. इथे आंघोळ करताय का तुम्ही? पाहू जागा तर बघा, एक नंबर जागा आहे. नाना इथे कांदा टाकतोय. आणि अजून एक दाखव इकडे, अजून एक कॅटफिश. बहुतेक आम्हाला भरपूर कॅटफिश भेटतायत. अमर मयेकर विचार करतायत कुठे टाकायची.
किती मासे झाले? हो अक्षय केसरकर.
तिकडनं यायचं ना, तिकडनं कशा. आणि ॲडव्हेंचर पाहू शकता तुम्ही दगडीमधून. ते का पण लागले रे 5, 6, 7, 8, ही 4-5 मासे. आणि आ हा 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 हा, एक नंबर पाहू शकता तुम्ही, मस्त मच्छी भेटली आहे. नाना याचा तजुर्बा कामाला आलेला आहे. आणि मच्छी सगळी सोडवून घेतो. आणि प्रसिद्ध युट्यूबर व्हिडिओ करण्यासाठी येत आहेत खाली. आरामात या, नाहीतर पडाल तुम्ही.
आपण रिअल युट्यूबर आहे, माईकची गरज नाही, एडिटची गरज नाही.
अच्छा पडला.
आपले व्हिडिओ रिअल विषयाला धरून, विषय काय, विषय मुद्दा, जी रिॲलिटीवर आमचा व्हिडिओ असतो. आपण काही एडिट वगैरे करत नाही, जे आहे समोरासमोर क्लिअर.
तुम्हाला मुंबईत राहणं चांगलं वाटतं का गावी या शांततेमध्ये राहणं चांगलं वाटतं?
म्हणजे बघा, मी ऑनलाईन बिझनेस करतो तर मला दोन्ही परवडतं, गाव पण परवडतं, मुंबई पण परवडतं.
अहो तुम्हाला मी काय परवडतं नाही विचारलंय, तुम्हाला आवडतं काय ते सांगा मला.
मला आवडतं दोन्हीकडे राहायला आवडतं.
अच्छा. आणि तिकडून आर्मी मॅन पण घेऊन आलेला आहे, पाहू शकता 4-5 मच्छी आहे त्याला.
Hello guys, welcome to my channel Vicky Finance. आणि इथे पहा, हा मासा बोलण्याचा काही प्रयत्न करतोय. तो बोलतोय मी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, मी तुम्हाला खाईन, आज तुम्ही मला खा.
आणि प्रत्येक वेळी प्रत्येक पार्टीला प्रत्येक प्लॅनमध्ये 2-4 तास उशिरा येणारे गुरुप्रसाद भिवंदे आलेले आहेत, त्यांचं पण स्वागत आहे. म्हणजे तुम्ही मागच्या कुठच्याही व्हिडिओ माझ्या उचलून पहा, त्याच्यामध्ये गुरु असाच येतो 2-4 तास लेट. आणि तिकडे तिकडे बिळाबिळात हात घालून व्हिडिओ चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
<laughs> एवढी मच्छी पकडली आम्ही आणि मस्तपैकी चूल पेटवतोय आम्ही इथे.
पाचोळा.
पाहू शकता मस्त लोकेशन आहे, एकदम निवांत थंडगार वारा.
लोकेशन.
तुम्ही पण कधी असं अनुभवला आहे का जंगलामध्ये येऊन जेवण बनवायचं? अनुभवलं नसेल तर कधीतरी नक्की जा मित्रमंडळींना घेऊन आपल्या. निवांत वाटतं, कोणाचं टेन्शन नाही, काय नाही.
rajapur.
आर्मी मॅन यांनी खास फरसाण पण आणलंय आमच्यासाठी. मस्तपैकी मच्छी आम्ही पहिल्यांदा साफ करून घेतोय, एकदम कट करून व्यवस्थित. तिकडे आपली चूल पेटते. नाना ये चल भात बनव. नाना भात बनव. नानाने अजून पण एक कांडाळा लावून ठेवली आहे तिथे. किती दिवसानंतर आलाय तू मच्छी पकडायला इथे जंगलामध्ये?
खूप वर्षानंतर.
खूप वर्षानंतर आलाय तो. तर कसं वाटतंय तुला?
एकदम नॅचरल, मस्त एकदम नेचरमध्ये हे करायला मस्त वाटतं.
तर मस्तपैकी फ्रेश नॅचरल वॉटरमध्ये तांदूळ धुवून घेतोय आम्ही. भात ठेवलाय आम्ही चुलीवरती. तर मस्तपैकी मच्छी धुवून घेतली आहे फ्रेश वॉटरने. आणि पाहू शकता गुरु एक शेवटची कांडाळी पकडून घेऊन आलाय. मोठे मोठे 4 मासे पकडून आणले त्याने. हा तर मंडळी राईस आपला रेडी आहे, पाहू शकता अक्षयने बनवलाय. आणि इथे लसूण सोलून ठेवली आहे. मच्छी पण रेडी आहे, ते बनवायची आहे फक्त. इथे टोपाला आम्ही लेवण घेतोय. या टोपाला जरा विसरलो घ्यायला. आणि मस्तपैकी राईस आम्ही एकदम फळफळीत होण्यासाठी बाहेर काढून ठेवलाय,
थंड होण्यासाठी.
थंड होण्यासाठी. आणि दोघे जण गेलेत पाणी आणायला, मग आम्ही मच्छी शिजत टाकणार.
लसूणचा आवाज ऐकू.
आजचे शेफ आहेत अविनाश मयेकर.
अरे ते हात फेकून ना टाकून दे.
लाल भडक अशा फोडणी नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
मस्तपैकी मच्छी टाकली आहे शिजत आणि आता वेटिंग करतोय आम्ही.
मस्त शिजते.
हा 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 हा
तोपर्यंत घे.
ये मस्तपैकी रेडी आहे आणि युट्यूबवर काय ऐकत नाही आहेत.
पातळीत शोधून वेळ लागला.
अमर कसा झाला?
काय बसायला काय नाही.
मस्त.
हैदराबादी शेप.
मस्त छान झालं. मीठ हवा ना.
तिकडे कांदा कापतोय अक्षय, त्याला कांदा पाहिजे.
हे टोप इकडे कर.
विके फायनान्स चांगलं झालंय का?
हो हो मस्त.
तर मंडळी, जंगलात तुम्ही पार्टी करता तेव्हा एक लक्षात ठेवायचं की जिथे आपण चूल बनवतो ते पूर्ण विझवून जायचं, म्हणजे कसं कुठे वनवा वगैरे लागणार नाही, आग कुठे पेटणार नाही. आणि अशा प्रकारे पार्टीस आमची सुंदर अशा ठिकाणची संपन्न झालेली आहे.
गुरु चल सर.
आता आम्ही चाललोय घरी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.